लेखिकेने. आणि ते बिरबलाची बायको म्हटल्यानंतर तिला बिरबलाला किती मान ना त्या सभेमध्ये, तर त्या बिरबलाला तो मान जो असतो त्याच्यापेक्षा जास्ती अभिमान हिला की माझा नवरा हुशार. तर मराठीमध्ये असं वाक्य होतं की आमचे हे आहेच बाई हुशार. अब इसको संस्कृत में ट्रांसलेट करना ये बहुत चैलेंजिंग था, क्योंकि संस्कृत में वो मजा आना चाहिए. म्हणजे संस्कृत नाटक बघायला फक्त संस्कृत प्रेक्षकच असणार असं जरुरी नव्हतं, मराठी सगळ्या प्रकारचे प्रेक्षक असणार होते. तर त्यांना ट्रान्सलेट करणं खूपच मुश्किल होतं ॲक्च्युली, कारण संस्कृतमध्ये ती मजा आणणं गरजेचं असतं. त्याच्यामुळे मला बेसिकली असं वाटतं की दोन्ही लँग्वेजेसवर कमांड असेल तर ते होऊ शकतं, नाहीतर आम्हाला ऑलवेज आम्हाला शरणम सर आहेतच, काही झालं तरी <laughs> आम्ही त्यांच्याकडेच जातो. पण तरी पण दोन्ही ज्या दोन भाषा आपल्या आहेत त्या दोन्ही भाषांवर प्रभुत्व असणे हे सगळ्यात मोठी गोष्ट आहे एखाद्या कुठल्याही गोष्टीचा अनुवाद करतो त्यावेळेला, असं मला वाटतं. धन्यवाद.
अगदी बरोबर. तो आपको भाषाओं का ज्ञान होना और दूसरा ट्रांसलेशन करते तो विषय का ज्ञान होना. इसीलिए आप अभी जो पढ़ रहे हैं व्यवस्थित पढ़ो. व्याकरण, साहित्य, दर्शन, ज्योतिष जो भी पढ़ रहे हैं तो मन लगा के पढ़ो. ट्रांसलेशन करते समय बड़ा प्रॉब्लम नहीं आएगा. मैं तो यही भगवान करे बताया. ठीक है, ऐसा आप बताइए.
सर, मैंने एक बुक.